नमस्कार मंडळी, मी ज्ञानेश्वर आपल्या Trending ज्ञान या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण श्राद्ध पक्षात पाळावयाचे नियम याविषयीची माहिती पाहणार आहोत. चला तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम शांती जरूर लिहायला विस लिहा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृपक्षात काय करावे, काय करू नये, पितृपक्षात कोणते नियम पाळायचे असतात याची माहिती देणार आहे. दोन हजार चोवीसचा श्राद्ध पक्ष हा अठरा सप्टेंबरला श्राद्ध पक्ष सुरू झालेला आहे. या दरम्यान पितृपक्ष पंधरवडा हा पंधरा दिवसाचा असतो. भाद्रपद पौर्णिमेपासून अश्विन अमावस्येपर्यंतचा हा काळ असतो. या काळात आपल्या हयात नसलेल्या पूर्वजांची पूजा सेवा करायची असते. त्यांना नैवेद्य करून पितृ किंवा सुवासिनींना पितृ किंवा सुवासिनींना जेवू घालायचे असते. या पंधरा दिवसाच्या काळात त्या सदस्याच्या मृत्युतिथीला त्यांना नैवेद्य घालून त्याचे पितृश्राद्ध मातृश्राद्ध घालायचे असते. हे पितृश्राद्ध दरवर्षी त्याच तिथीला करायचे असते. ज्यांना देवाज्ञा झालेली असते त्यांचे श्राद्ध तिथीला करायचे असते. परंतु ज्यांचा मृत्यू हा आत्महत्या, अपघात अशा घटकात झाला आहे त्यांचे श्राद्ध चतुर्थी तिथीलाच करावे. ज्यांच्या मृत्यूला वर्ष पूर्ण झालेले नाही त्यांचे पितृश्राद्ध न घालता भरणी श्राद्ध घालायचे असते. पितृश्राद्ध केल्याने पितृदोष लागत नाही. मुलांना आयुष्यात दोषातून मुक्ती मिळते. पितृपक्षात पूर्वजांचे स्मरण करावे. पितरांना तर्पण म्हणजे काळे तीळ, दूध, दुर्वा हे अर्पण करावे. जल अर्पण करावे. असे केल्याने त्यांचा आत्मा तृप्त होतो. आपले पूर्वज आपल्याला आशीर्वाद देत असतात. पितृपक्षात गाईला, कावळ्याला, कुत्र्याला, मुंग्यांना खायला घालावे. पितृश्राद्ध हे दुपारीच करायचे असते, दुपारनंतर करू नये. ज्या व्यक्तीला पितृश्राद्धाचा विधी करायचा आहे त्या व्यक्तीने केस कापू नये, नखं कापू नये. पितृपक्षात सासू सासरे हयात नसतील तर त्यांचे श्राद्ध त्या तिथीला घालावे. परंतु एखाद्या स्त्रीचे पती हयात नसतील तर फक्त पतीचे श्राद्ध घालावे आणि सासू सासऱ्यांना त्यांच्या श्राद्ध तिथीला नैवेद्य दाखवावा. पितृपक्ष काळात कोणतेही धार्मिक कार्य किंवा शुभकार्य करू नये. लग्न, साखरपुडा, बारसं, गृहप्रवेश असे काही शुभकार्य करू नये. पित्रासाठी नैवेद्य काय करावा त्याची माहिती त्याची माहिती सांगतो. त्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करून देवपूजा उरकून घ्यावी, दिवा लावून घ्यावा. जो व्यक्ती पित्राचा विधी करणार आहे त्या व्यक्तीने पूजन नैवेद्य होऊपर्यंत उपवास करावा. पित्राचे आमंत्रण द्यावे. एका कोळशावर तुळशीपत्र ठेवावे. नंतर पूजन करून नंतर जेवण करावे. जेवणात खीर, चपाती, वरण भात, वडी, कढी, भेंडी असे पदार्थ करावे. तसेच नैवेद्य पितरांना दाखवावा. गाईला, तुळशीला, कावळ्याला, देवाला, पित्राला असा नैवेद्य दाखवावा. हे सर्व नियम पाळून तुम्ही पितृपक्षात पितरांना तृप्त करायचे आहे. तर असा हा होता श्राद्ध पक्षात पाळावयाच्या नियमाचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद.